कुठे पियुष?
हा ताई, चौकात होतो.
तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही काय सपोर्ट करतात रे, थोडं ते लाजा वाटतात का तुम्हाला?
हा ताई. नाही ताई, त्याचा व्हिडिओ वगैरे नाही काढला ताई त्यांनी.
हां, अरे काय जे काही असेल तर डाऊटफुल असेल तर पोलीस, ऐक तू जरा, तू ऐक जरा, तू ऐक जरा,
व्हिडिओ काढला तर याला संशय आला. नाही नाही, तर तिथं सपोर्ट वगैरे नाही केला ताई आम्ही. हा बोला. हा
जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे. ती तुझ्या बहिणी तू ऐकतो का जरा आता?
ताई, आम्ही तसं काही सपोर्ट, बहिणी सारखी नाही, बहीणच आहे, पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला.
तू ऐकतो का जरा?
हा ताई बोला.
तू ऐकतो का जरा? हां, तिथे त्या थोबाड्यात लावली पाहिजे ना 2-3.
बोला. नाही नाही, बरोबर आहे, पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई, असं त्यांनी सांगितलं स्वतः.
अरे त्याने तसं केलं नाही, ठीक आहे, डाऊटफुल झालं चेक केलं तर त्याच्यात काय बिघडतं?
नाही, डाऊटफुल मग त्यांनी चेक केलं, मग तिथं कुठं कोण काय बोललं ताई त्याला?
हां,
त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट कसं काय करतो.
का तो का तिथे जाऊन बसला तो? 2 वेळा तसं झालं ना.
बरोबर बरोबर.
हां मग
नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं काही असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसाला.
हे बघ पियुष, जर मी तिथे आली ना धिंगाणा करून ठेवल बरं, हे लक्षात ठेवा, ती माझी पोरगी आहे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण हो ताई बरोबर आहे.
हां
ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
हां, तुमची होतं तर मग तुम्ही त्याच्या थोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही लोकांनी?
पण पण नाही नाही, आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो, तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाक त्याच्यावर, एवढंच बोलला ताई तो.
अरे केलं तर ठीक आहे ना, केलं तर काय बिघडलं? ती माझी मुलगी होती, तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे.
ठीक आहे, बरोबर बरोबर बरोबर.
हां मग
तुमची काय आणि आमची काय एकच आहे ताई, त्याच्याबद्दल काही विषयच नाहीये.
तुम्हाला काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवलपर्यंत गेले नसते, त्या लोकांना तिथून हकललं असतं.
नाही नाही ताई, तसं आम्ही त्या असं काही त्याला चुकी नाही, त्याला हाकललं म्हणजे तो हाकललं म्हणजे तिथूनच गेले ताई, आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात ताई.
तुम्ही फक्त त्या आमदाराचे पाय चाटायला तिथे बसलेले तुम्ही. काय तर त्यांचेच लोक होते ना.
त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं होते भरपूर.
काही सर्वांनी पियुष तुझ्याकडनं तरी मला ही अपेक्षा नव्हती.
नाही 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 ताई, मी तिथं असं काही सपोर्ट वगैरे सपोर्ट वगैरे नाही नाही नाही, सपोर्ट वगैरेचा विषयच नाही ताई.
हां, तुम्ही कोणत्याही पक्षात जा, कोणत्याही याच्यात जा, पण जरा जरा माणुसकी ठेवत जा. ही पद्धत नाही आहे कोणती अशी वागायची.
आणि त्याला त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं, त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करण्यापेक्षा कंप्लेंट केली पाहिजे होती.
अरे पण तुला गरज काय पडली? जर ती जर माझ्या मुलीच्या सेफ्टीसाठी त्याने बघितले तर तू का त्या समोरच्याला बोलला नाही का रे?
हा ताई, त्यांनी नंतर सांगितलं ते, हे पण हा विषय पण माहिती नव्हता ताई. मी नाही बोललो ताई, आणि तुम्ही त्याला विचारा चोपडेला, मी त्याला बोललो नाही.
तू असं कसं तिथे बसला?
आणि ताई तिथं मला विषय गेल्यानंतर माहिती पडला की काय, पहिले तर विषय माहिती नव्हता, आम्ही तिथंच उभे होते खालती, ते सर्व झाल्यानंतर त्यांनी विषय सांगितला.
हां मग हे पियुष बरोबर नाही आहे. तुला मी पोलीस स्टेशनला खेच, मी सगळ्यांना तुमचे नावं टाकणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला जर त्या आमदाराकडे जायचं की कोणाकडे, शिंदे साहेबांकडे जायचं?
आम्ही तर काही चुकीचं केलंच नाही तर काय ताई.
जेव्हा घरच्यांच्या काय चुकीचं केलं नाही, तुझा काय अधिकार त्या पोलिसाला बोलायला?
ताई मी तर बघा, मी तर काही चुकीचं काय बोललो मी त्याला सांगा ना ताई, मी काय काय बोललो त्याला, काय बोललो मी?
काय अधिकार आहे तुझा?
काहीच बोललो नाही त्याला.
काय अधिकार आहे तुझा? हो, काहीच बोलला नाही तिथे ते, फक्त आज मी तिथे नाही आहे.
तुम्ही त्या चोपडेला विचारा मी त्याला काय बोललो तर.
पियुष हे बघ, तू विसरू नको, तुझ्यावर माझे उपकार आहे.
हा ताई, ताई मी 100% आहे ताई.
आणि जर माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये तू असं ह्या पद्धतीवर आला असेल ना तर तुला सोडणार नाही मी, लक्षात ठेवतो.
नाही नाही, मी काय म्हणतो ताई, ताई ऐकून घ्या तुम्ही, असं काही नाही. आणि.
खऱ्या अर्थाने छेडखानी जर झाली आहे आणि गुन्हा दाखल झाला आहे तर त्या आरोपींवर काय असेल नसेल चौकशी दरम्यान त्याच्यावर सत्य समोर येईल आणि त्यांच्यावर अतिशय कडक आणि कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे, जे भारतीय न्यायसंहितेला अपेक्षित आहे.
त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलींनाही एक दिलासा मिळेल. पहिल्यांदा अर्थ हा विषय महत्त्वाचा आहे. पण तो कार्यकर्त्याशी आमचे संबंध कसे जोडायचे किंवा शिवसेने संबंध कसे जोडायचे याच्यामध्ये काही लोकांना अतिशय आनंद मिळतो, त्याच्यामुळे ते त्या तशा पद्धती जोडत असतील. पण आरोपी हा आरोपी असतो, त्याच्याशी काही कोणाचा संबंध नसतो. कोणत्याही पक्षाचा व्यक्ती संस्कार करताना असे संस्कार करत नाही. आम्हाला 10 जोडायचे असतात, 4 तोडायचे नसतात. <clears throat> त्याच्यामुळे काल झालेला परवा झालेला जो प्रकार आहे त्या प्रकारासंदर्भात 2 गुन्हे दाखल झाले, एक 353 पण दाखल झाला आहे. आज सकाळी मी असं ऐकतोय पोस्को आणि 354 दाखल झालेला आहे. याच्यामध्ये पोलीस व्यवस्था चौकशी करतील आणि दोषींना अतिशय चांगलं कारवाई करतील, चांगला दंड होईल.